Kolhapur निपाणी मार्ग हा कोकणाला जोडणारा महत्त्वाचा घाटमार्ग आहे. अनेक पर्यटक या मार्गाचा कोकणात जाण्यासाठी वापर करतात. मात्र सध्या या रस्त्यावर तांत्रिक अडचण आल्यानं या रस्त्यावरून अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे, तर इतर वाहनांसाठी एकेरी वाहतूक व्यवस्था करण्यात आली आहे. कोकणामध्ये जाण्यासाठी महत्त्वाचा ठरणारा फोंडा घाट सध्या अवजड वाहनांसाठी बंद करण्यात आलाय. या मार्गामध्ये मोरीतील पाईप खचल्यामुळे रस्त्याच्या पृष्ठभागावर मोठं भगदाड पडलंय. अतिवृष्टीमुळे घडलेल्या या प्रकारामुळे संबंधित विभागानं खबरदारी म्हणून अवजड वाहनांच्या वाहतुकीवर बंदी घातली आहे. त्या ठिकाणची परिस्थिती पाहता तिथून हलक्या वाहनांची एकेरी वाहतूक सुरू ठेवून रस्ता दुरुस्त करण्याचा निर्णय सार्वजनिक पाटबंधारे विभागानं घेतलाय. अचानक रस्त्यावर पडलेल्या भगदाडामुळे या ठिकाणावरून सुरू असलेली वाहतूक बंद झाल्यानं अवजड वाहतूकदारांना काही काळ ताटकळत थांबावं लागलं. रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्याच्या निर्णयानंतर या वाहनांचा मार्ग बदलण्यात आला. हा घाट रस्ता पूर्ण दुरुस्त होईपर्यंत वाहतुकीसाठी बंद ठेवण्याचे आदेश जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे देण्यात आले आहेत.